दिल्ली येथे संपन्न झालेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात दिनांक 22 फेब्रुवारीला कवी कट्टा या कवी संमेलनात सादर केलेली शिवाजी साळुंके यांची कमी काय बोला मराठीत माझ्या ही वृत्तबद्ध रचना सादर केली असता श्रोत्यांनी ह्या रचनेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि तीच रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे कमी काय बोला मराठीत माझ्या, कमी काय बोला मराठीत माझ्या. सुखे पायली ना हयातीत माझ्या, सुखे पाहिली ना हयातीत माझ्या, खुशालीत होतो, खुशालीत होतो हलाखीत माझ्या. सुखे पाहिली ना हयातीत माझ्या. किती अल्प होते मराठे तरीही, किती अल्प होते मराठे तरीही, पुरुषार्थ होता, पुरुषार्थ होता शिवाजीत माझ्या. खुशालीत होतो हलाखीत माझ्या, खुशालीत होतो हलाखीत माझ्या. उपाशीच पोटी दिल्या ढेकरी मी, उपाशीच पोटी दिल्या ढेकरी मी, मुळी पीठ नव्हते, मुळी पीठ नव्हते परातीत माझ्या. खुशालीत होतो हलाखीत माझ्या, खुशालीत होतो हलाखीत माझ्या. तिच्या दर्शनाची मनी ओढ होती, तिच्या दर्शनाची मनी ओढ होती, भवानीच भिनली, भवानीच भिनली मशालीत माझ्या. खुशालीत होतो हलाखीत माझ्या, खुशालीत होतो हलाखीत माझ्या. जरी श्रेष्ठ असली जगी देवभाषा, जरी श्रेष्ठ असली जगी देवभाषा, कमी काय बोला, कमी काय बोला मराठीत माझ्या.
खुशालीत होतो हलाखीत माझ्या, खुशालीत होतो हलाखीत माझ्या. म्हणत लोक होते मला पान कोळी, म्हणत लोक होते मला पान कोळी, उदर भरण दडले, उदर भरण दडले पखालीत माझ्या. खुशालीत होतो हलाखीत माझ्या, खुशालीत होतो हलाखीत माझ्या. सवे मेंढरांच्या किरण नाचलो मी, सवे मेंढरांच्या किरण नाचलो मी, कुठे आप्त आले, कुठे आप्त आले वरातीत माझ्या. खुशालीत होतो हलाखीत माझ्या, सुखे पाहिली ना हयातीत माझ्या. खुशालीत होतो हलाखीत माझ्या, सुखे पाहिली ना हयातीत माझ्या. धन्यवाद.